हॅलो मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज घरी पूजेची तयारी चालू आहे. उद्या घरी पूजा आहे, पिठोरी अमावस्येची पूजा आहे.
पिठोरी.
पाठी आमचे कार्यकर्ता बसलेले आहेत, कॅशर आणि करता धरता घराची. तसेच आता आपल्या घरी गुलाबजामुन म्हणजेच गुलाबजामुन बनण्याची तयारी चालू आहे.
गुलूप जुलूप.
गुलाबजामुनची रेसिपी मला तर माहित नाही, मी सांगू नाही शकत, पण सध्या मावशी बनवते. तुम्हाला रेसिपी काय ती डिस्क्रिप्शनमध्ये सांगेन मी, आणि कसे बनवतात ते शॉर्ट पण तुम्हाला दिसणार आहेत. बाबू आपला खेळतोय, बाकीचे शॉर्ट तुम्हाला किचनमधले येतील. त्या किचनची परिस्थिती आहे सध्या, सगळं पसरलेलं आहे. वरती बाबूचे कपडे लटकलेले आहेत आणि जेवण चांगलं बनत आहे. सुगंध छान येतोय.
काय बनला नाही.
काय बनलं नाही पण सुगंध छान येतोय. हे काय आहे येल्लो येल्लो काय बोलतात त्याला?
तूप आहे, तूप आहे, तूप.
तूप आहे. तूप आणि हे
गुलाबजामुनसाठी.
गुलाबजामुनसाठी गोड पाणी बनवण्यात येत आहे. खूप असा, हा सॉरी, पाक बोलतात त्याला, पाक बनवण्यात येत आहे. खूप असा सु सुगंध येत आहे. तुम्ही काय करताय?
जायफळ किसते.
काय मदत करत नाही, पण मदत करण्याचं दाखवण्यात येत आहे.
मग धर धर, मग तू कर.
डांडिया देख, पहले तू जूता पॉलिश करना सीख. नटवर, इस घर के सारे जूते लाके इसको दे दो.
<laughs> दाखव ऋत्वी, तुझे गोल गोल लाडू दाखव.
हे बघ, हे जरा याला लावून दे. हे अजून अर्धे अर्धेच आहेत हा.
वा वा रे, वाटतात गोल वाटतात.
बुंदी.
पहिल्यांदा गुलाबजामुन बनवायला ट्राय करतोय आम्ही. पहिल्याच ह्याच्यात मी गोल बनवला होता, पण त्यामध्ये थोड्या हातभार लावण्यामुळे ते वाकडे तिकडे झालंय, पण गोल होता तो. सॉरी, तुम्ही या साईडने बघा, गोल आहे.
त्याला मळत राहा, मळत राहा. हा, काहीही
किती वेळ मळायचा? हिने जास्त तेल घेतलंय.
असं मळत मळत, ते मळत मळत राहायचं. तू तुझं तुमच्या समाधानासाठी.
हा बघा, हा बघा, परफेक्ट एकदम गोल बनवलाय.
अजिबात नाही.
आमचे गुलाबजामुन थोडे छोटे आहेत, पण चवीला छान आहेत.
ते नंतर फुलतात, ते नंतर फुलतात.
तुम्ही खाऊ शकत नाही. हा, ते फुलतात. मलाही माहिती होतं, या लोकांना माहिती नव्हतं, मी फक्त टेस्ट घेत होतो.
बार बार झूठ बोलो,
या लोकांना माहिती आहे की नाही.
सिरियसली, आम्हाला सगळं माहिती आहे, आम्ही फक्त टेस्ट घेतो सगळ्यांचे.
हा, काम करून करून थकलोय मी, म्हणून जेवायला बसलोय. खूप जास्त काम केलंय. हे तुम्ही व्हिडिओ बघताय जवळजवळ दोन तासानंतर.
जहां भी बोल सकते हैं झूठ बोलो.
सगळे
काही दोन तासामध्ये जेवढे होते तेवढेच गुलाबजामुन झालेले आहेत. जेवढे होते तेवढेच. तो पण हसतो ना कसा.
हे ताट तुम्हाला, ताट दाखव, ताट तुम्हाला वाटत असतील जेलमधले आहेत, पण हे आमच्या घरातले आहेत. आम्ही हेच वापरतो.
काय काय
उद्यापासून जेवण बंद. उद्यापासून जेवण बंद.
हे ह्याच्यामध्ये चव येते म्हणून आम्ही हे वापरतो. हॅलो मित्रांनो, आज दिवस थोडा लेट चालू होतोय कारण की सकाळपासून पूजा चालू होती. मी तर घरी नव्हतो, मी ऑफिसला होतो, पण घरी सगळी तयारी चालू होती.
घरी येऊनही याने काही केलेलं नाहीये.
घर मी जे केलं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलेलं आहे,
ते एक फक्त व्हिडिओच्या शॉर्टसाठी, बाकी काही केलेलं नाहीये.
जे काय तुम्हाला दिसलेलं आहे. तर आपला व्हिडिओ इथपर्यंतच होता, कारण की पुढचा दिवस उद्या चालू होणार आहे. उद्या खूप काय आहे व्लॉगमध्ये. उद्या आपल्या घरी पूजा आहे. तुम्हाला व्लॉगमध्ये तयारी तर दिसलीच आहे काय तयारी चालू आहे. तर उद्या मस्तपैकी नवीन नवीन कपडे घालून आम्ही रेडी होणार आहे. त्याचे पण तुम्हाला मस्तपैकी शॉर्ट दाखवणार आहे, घरच्यांचे पण दाखवणार आहे काय कसं चाललं आहे. उद्या खूप मजा येणार आहे. उद्या आपली नाईट पण आहे. नाईट म्हणजे खूप काय मजा असते तेव्हा.
हम्म
तेव्हा गेम वगैरे खेळतात खूप सारं, काय नाही काय भजन वगैरे खूप काय चालू असतं.
उद्या बघा तुम्ही डायरेक्ट.
उद्या बघा काय ते असणार आहे ते. तर आता आपण तुम्हाला उद्याच भेटू. चला बाय. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपला जे जी आपण वाट बघत होतो तो दिवस आलेला आहे. आज पूजेचा दिवस आहे. आज खूप मजा येणार आहे. खूप कामं होती म्हणून आपण काय व्हिडिओ वगैरे शूट केला नाही तेव्हाच्या. आरतीच्या वगैरे क्लिप असतील त्या मी अटॅच करेन पुढे. पण बाकी दिवस आता मेन दिवस आता चालू झालेला आहे. सगळी कामं उरकलेली आहेत. आता मजाच मजा आहे पुढे. जी मजा आहे ती तुम्हाला दिसणार आहे. खूप मजा आहे आपल्या या दिवसामध्ये. पूजा झाली आहे, अजून काय आहे, सगळी कामं पण झालीच आहेत जवळजवळ. जेवण वगैरे बनवायचं बाकी आहे. जेवण बनवताचे व्हिडिओ तुम्हाला दाखवेन.
सो हाय गाईज, आत्ता वाजले दुपारचे किती वाजलेत? पावणे अडीच अडीच वाजलेत ना? अडीच वाजलेत ना? हां, अडीच वाजले, टू थर्टी झाले आहेत. आम्ही आता बनवतोय मोदक. तुम्ही बघाल दीपेश इथे मोदक करून करून दमलाय, लिटरली
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
झोपलाय तो. असं काहीच नाही आहे, तो सकाळपासून झोपलाच आहे, काहीच करत नाही आहे तो. आणि आता आम्ही बनवतोय मोदक. थांबा, तुम्ही बघू शकता हा आमच्या ऋत्वीने बनवलेला आहे मोदक, एकदम मस्त वाटतोय. ऋत्वी,
प्रोफेशनल वाला हा इथे आहे.
तुम्ही बघू शकता एवढे मस्तपैकी सुबक मोदक केलेले आहेत आम्ही सगळ्यांनी, म्हणजे मी नाही केलेत, ह्या लोकांनी केलेत. किती छान मोदक वाटत आहे. त्यातला स्पेशली आमच्या आईंचा मोदक दाखव ग तृप्ती, सॉरी ऋत्वी, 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 ऋत्वी. हे हे आमच्या आईंनी बनवलंय मोदक. हे तुम्ही पाकळ्या बघू शकता काय मस्त आले आहेत एकदम, आणि टेस्ट पण मस्त असणार आहे. ते आम्ही तुम्हाला नंतर सांगू की त्यांची टेस्ट कशी आहे. आणि मध्ये अशी ढाळ सारखी काहीतरी बनवली आईंनी, त्याला आम्ही असं काय बोलतो, काय बोलतो मावशी? आई काय बोलतो त्याला? त्याला आई असं म्हणतात की त्याला भंडारा बोलतात. तर हे सगळे मोदक आम्ही संध्याकाळी पूजेला दाखवणार. आणि हे आमच्या घरी अशी पूजा चालू आहे.
पूजा झाली आहे सध्या.
हा, सत्यनारायणाची पूजा तशी झाली आहे आणि संध्याकाळी पिठोरी आहे.
अथक प्रयत्नांनी आम्ही इथे लाइटिंगचे आमचे कलाकारी दाखवलेली आहे. तुम्ही बघू शकता आमची कलाकारी.
येस,
ह्याच्यावर आम्ही आता थोडा उजेड उजेड टाकणार आहे.
फायनल. येस, आणि हा आहे आमचा डेकोरेशनचा final look.
बोला, Three one
Two wow, खूप छान वाटतंय एकदम. आम्ही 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 सिम्पल सिम्पल सोबर केलंय, काही कुठे चिकटपट्टी लावलेली नाही, कुठेच काही केलेलं नाही, पण खूप छान वाटतंय.
दिवे लावलेत आम्ही, दिवे लावलेत, दिवे लावलेत. जेवढ्या इंडियन वायरी आपल्या भेटतात त्यांच्यावरच लटकवून टाका, तुमचा पण लुक असा येईल.
तुम्ही बघू शकता बिचारा माझा नवरा किती कष्ट करतोय, खरंच खूप कष्ट करतोय. माळी बिळी गळ्यात टाकून तो डेकोरेशन चालू आहे इकडचं. तसा माझा नवरा चांगला आहे,
तसा नाही, पूर्ण चांगला.
खाली पडदा बघ, कोपऱ्यातला बरोबर नाही.
तसा माझा नवरा चांगला आहे, करतो तो सगळं.
त्या साईडचा.
खूप छान वाटतंय.
काय नाही घेते. असंच होतं.
आपल्या लग्नाच्या टायमाला पण असंच सगळं डेकोरेशन कर.
हा, मीच करू ना तिथं.
आता लग्न कोणाचं? अरे हा ना, बरोबर, सॉरी. तू कसं करणार असं?
काय बोलायचं?
म्हणजे डेकोरेशन करायला सांग आपल्या लग्नाच्या टायमाला.
एक कॉन्ट्रॅक्ट आम्ही एकदम चांगला केल्यामुळे आम्हाला दुसरा कॉन्ट्रॅक्ट पण भेटलेला आहे. आम्ही आता आम्हाला इकडे इकडे पण आता लाइटिंग लावायची आहे.
तो कॉन्ट्रॅक्ट सकाळपासून सांगताय.
ह्या लोकांना जमत नाही, आता मला बोलवलंय,
अच्छा, असं काही नाहीये.
अरे
त्याला सकाळपासून आम्ही सांगतोय लाव लाव लाव, तो आता कुठे उठलाय.
पण लावणार तर मीच आहे.
मगाचा डायलॉग होता की तू डोळे बंद कर. नाही, मला नको घेऊ.
नाही नाही,
मगाचा डायलॉग होता की तू डोळे बंद कर, अं, तू डोळे उघडशील तसा तुझ्या समोर डेकोरेशन रेडी असेल,
जसं डोळे
मग डोळे तर बंद कर,
असं वहिनीला बोलत होता.
पण
अजून डेकोरेशन
डोळे बंद
माझ्या हेल्थ
झालेलं नाही.
कर.
माझ
मी नाही ठेवणार, आम्हाला कॉन्टेंट पाहिजे.
<laughs>
कॉन्टेंट बंद करायला सांगत.
आता आपण गवर घरी घेऊन जायला आलेलो आहे. पावसामध्ये गवर आपल्या थोडीशी वाकडी तिकडी भेटलेली आहे, थोडीशी सुकली पिकलेली आहे, पण सध्या तीच भेटली तर तीच घेऊन चाललो आहे. ही जर आता आगमन होत आहे तर आपण घरी घेऊन जाणार आहे. मग मस्तपैकी तिला सजवणार आहे.
गाणेवाले नाही आहेत आमचे.
या या या.
सगळे व्लॉग मधले कॉन्टेंट देणारे पळालेले आहेत. <laughs> ती कसली पळाली, ती कसली पळाली, ती तिला अजून घेणार मग मी. हा कोण चटणीवाला कोण आहे? सगळी कामं चालू आहेत, आपले अर्धे मंडळी लपत आहेत. पूजा कंप्लीट झाली आहे पण अजून सुद्धा कामं चालू आहेत. तृप्ती दाखव जरा तोंड दाखव, किती थकले.
भरपूर थकले, मला तर झोप आली.
परत बोल.
भरपूर थकले, मला तर झोप आली.
मग झोप.
काय बोलू?
काय वाटतं तुम्हाला?
काय नाही. आता हाऊसी कधी खेळायचे?
तेजस आम्ही पण वाट बघतो.
अच्छा, जरा मग आवरा ना इकडे काय.
तर मी आता पूजेचा कचरा टाकायला खाली आलेलो, तर तुम्हाला एक क्विक अपडेट देतो. आता पूजा पूर्ण झालेली आहे, सगळे पाहुणे पण घरी गेलेले आहेत आणि आता फक्त आपले मेन मेन जे सदस्य आहेत तेच उरलेले आहेत. तर रात्रभर आता जागरण होणार आहे देवीच्या बाजूला. जागरणात आमची गाणी बिणी असतील, जर असतील तर असतील, गाण्यांचा भरोसा नाही पण गेम नक्कीच असतील. पत्ते नाही तर हौजे खेळण्यात येणार आहे.
Three seven thirty seven
म्हणजे तुला नाही लागणार
number five.
ऋतू, अजून पण पूर्ण कागद कोरा आहे, एक नंबर नाही लागलाय.
एक
कोणाची आली? पैसा पैसा आहे का? पैसा आहे. माझी पण होणारच होती, माझी पण सेकंड लाईन होणार होती, एक बाकी होता.
Seven two seventy two.
First line झाली.
Four four forty four.
चला चला, पुढच्या राऊंडचे पैसे आले आहेत, पुढच्या राऊंडचे पैसे भेटले.
अच्छा, बघायचं नाही ना?
आपण बघून येऊया, आपण रिस्क नाही घ्यायची.
हा यार, ते पण आहे.
आपला एक एक रुपयाने एक एक रुपयाने खूप लॉस होईल.
बंद खेळायचे.
काय तुम्ही खेळूच नका. तुम्ही खेळूच नका. हे असं करायचं असेल ना, तुम्हाला माहिती आहे पिठोरीला आपण खेळतो, जमा- वर्षभर जमा करायचे.
पण मी नाही अरे यार, कळलं तर पाहिजे यार कसं खेळायचं.
तुझे बंद एक, तुझी एक बंद.
किती?
आली रे, आई रे, आई रे.
दोन आलं.
दोन सात.
पूर्ण नाही. दोन दे मला फक्त.
हा, नाही तर
दोन दे.
चलो परत परत
मला वाटलं हा
परत थोड्या वेळाने कंगाल होऊया ना.
परत पैसे आले, परत पैसे आले.
फायनली आम्हाला एक डाव लागलेला आहे, दोन एक्के लागलेत. पूजा वगैरे सगळे कंप्लीट झालेले आहे. पूर्ण थकलेलो आहे. आता वाजले साडेपाच.
साडेपाच वाजले सकाळचे, पूर्ण एनर्जी डाऊन आहे आणि आता मी आता घरी चालले झोपायला आणि दीपेश जाईल त्याच्या घरी झोपायला.
आता पुढे काय नाही, पुढे आम्ही झोपतोय. Bye bye.
Bye bye.